मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी Snehlata Dhandore. हे बघा, आदिती पाणीपुरी करत आहे.
हाय, तर गाईस थांबा, मी एक सांगते इंट्रोडक्शन तुम्हाला.
तर बघूया कशी करते. कर.
आपण कुठं बाहेर जातो तर कितीचे आपल्याला भेटते खायला, किंवा आपली मम्मी एक प्लेट जे पाणीपुरीवाले अंकल किंवा असतात आंटी, ते 30 रुपयाला देतात किंवा 20, काय पण कितीला पण देतात. पण मी दुकानात आणलेली आहे फक्त 5 रुपयाची पॅकेटमध्ये पाणीपुरी. I know की हे कुठं भेटते की नाही भेटत. चला आपण याचं अनबॉक्सिंग करूया, कशी दिसतीये कशी नाही बघूयात. चला, इथं पिन लागलेली आहे गाईस, किती चांगलं पॅकिंग केलेलं आहे बघा. तुम्हाला दिसत नसेल व्हिडिओमध्ये.
पण हे ना 5 रुपयामध्येच, 5 रुपीजमध्येच भेटतंय.
5 रुपये. हां, म्हणजे तुमच्यावर 2 रुपये आणि तुम्ही त्यांच्याकडे द्यायला गेला नाही, 5 रुपीज 5 रुपीजच भेटणार.
हे बघा, 5 रुपयाला भेटतंय हे पाकिट दुकानामध्ये.
Let's open it. चला बघूया. ओ my God, ह्याच्या आतल्या पुऱ्या गाईस. ओके दादा, एक बाउल दे ना छोटासा पुऱ्या ठेवायला. खूप मज्जा येते गाईस. आणि पुऱ्या आतलं थोड्याशा मध्ये मधला जी गोल असतो ना, प्लेट प्लेट दे प्लेट.
प्लेट दे, प्लेट दे सार्थक, प्लेट दे ना. हा दे
किती मोठा आणला ते.
दे पटकन.
अरे
पण त्याच्यात आहे ना, पानपुरीमध्ये कशा पुऱ्या असतात तशा पद्धतीचेच ह्याच्यामध्ये पण पुऱ्या आहेत.
थांबा, आपण काढूया स्लोली गाईस. फुटतील पुऱ्या नाही आपल्या. I know, 3 दोनच आलेले आहेत. 5 रुपयामध्ये काय भेटतं तिथं? तरी पण आपण खाऊन मी तुम्हाला टेस्ट सांगते कशी आहे कशी नाही. आपण याला फेकून देऊया. बघू शकताय आपल्या छोट्या छोट्याशा पाणीपुरी आलेल्या. आणि तुम्हाला वाटत असेल की पाणी बिना पुरी कशी, तर त्याच्यामध्ये हे पण भेटतंय जलजिरा, जे की आवाज बसलाय, जे की आपण या वाटीमध्ये पाणी टाकून त्यात टाकून मस्तपैकी पाणीपुरी. निघलं निघलं निघलं. अरे यार,
आता ती बघा बनवत आहे, त्यात जलजिरा टाकून. कैची दे रे सार्थक, कैचीनं कापायला लागते. कैची दे,
let's open it. हे बघा, आता मी तुम्हाला सांगते कसं करायचंय.
काप
दाखव मम्मी कसं करते.
कैचीनं काप, काप कैचीनं.
ओके, ओके, आता आपण याच्यामध्ये थोडंसं
हे बघा, एवढ्या पुऱ्या आहेत.
आता आपण हे जे आहे ना इथं जे बाउल ठेवलेलं आहे मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. मम्मी दाखव.
नाही टाकू. भरताना डायरेक्ट असं भर ह्याच्यात असं टाकून असं ह्याच्यात टाक.
हे बघा, एवढं मी पाणी टाकलेलं आहे याच्यात. आता आपण जलजिरा टाकूया. I love jaljeera.
हे बघा, त्यांना काय केलंय, जलजिराचं पाणी केलंय तयार.
हे इमलीचं पाणी झालेलं आहे आपलं. आता ही पुरी आहे. आता आपण याच्यात डुबून डुबून खाऊया. मला वाटतं अजून थोडं पाणी टाकायला पाहिजे ना?
खूपच झालं.
हां, नाही टाक.
वर कर, वर करून दाखव.
हे बघा जलजिरा माझी.
हा, असं त्याच्यात पानपुरीवाने असं बुडवायचं, खायचं.
किती टेस्टी लागते.
यम्मी, टेस्टी लागते ना. अजून एक
अजून एक दाखवते तुम्हाला. राईट हातमध्ये पकडलं, मम्मीने फोडून दिलेले मला. ओके, now let's see.
हे पण टाक ना त्यात खाली खारी बुंदी.
तुम्हाला जर पाहिजे तर खारी बुंदी पण टाकू शकता. मी टाकते, मला खूप आवडतं खारी बुंदी.
आण रे सारखं ते खारी बुंदी आण.
थोडंसं पाणी पिते गाईस, खूप आंबट आंबट तोंडामध्ये.
बघ ते निळे पिशवी आहे. आण
व्हेरी टेस्टी.
आण आण, काढ ना त्याच्यातली, काढ ना खोल.
आता मी तुम्हाला सांगते, एवढी पुरी भेटलेली आहे आपल्याला, जे की ऑलरेडी फुटलेलं आहे. I think mummy पाणी टाकते अजून, खूप आंबट आंबट
नाही, बस झालं आता. त्यात आपण आहे ना खारी बुंदी टाकायचं, त्याच्यात टाक, हाताने टाक पटकन.
हा हा, ओ my God,
अरे ह्याच्यात टाक,
आंबट आंबट पण लागतंय, टेस्टी पण लागतंय.
हाताने टाक ना,
थोडंसं पाणी टाकूया जेव्हापर्यंत मम्मीचं ध्यान नाही.
टाक.
हे झालेलं आहे रिअल पाणी. मम्मी, काय नाही ते, काय नाही ते आता.
हे बघा, चिवडा घेतलेला आहे खारी बुंदीचा.
हा. कोणाला सांगू नका माझ्या मम्मीला.
आता हे पण आपण त्यात टाकून मिक्स करू शकतो.
मिक्स करूया. हे बघा, मी करतेय. मम्मी ठेवते आता खाली. आता मी हे दाखवते. हे आपलं पाणी.
ह्याच्यात, त्याच्यात नाही टाकायचं, ह्याच्यात टाकायचं.
अरे हा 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 विसरले.
ह्याच्यात भरायचं आहे. हा.
मी टाकणार.
पुरीमध्ये.
आपल्याकडे खाद्य मसाला नाही पाणीपुरीचा, म्हणून आपण हे टाकूया.
हा, हे बघा, असं भरायचं चिवडा ह्याच्यात.
हा बघा, भरलेला आहे. दिसत नसेल, हे बघा.
जास्त टाक, जास्त टाक.
नाही, खाली पडतो.
वर वर धर, भर. मस्त असं भरायचं पाणीपुरी.
जेवढं पाहिजे तेवढं भरा तुम्ही. मला खूप आवडतं जास्त, म्हणून मी जास्त घेते.
हा,
लाईक ती पाणीपुरीमध्ये कसं लागतंय. Let's taste it. Oh my God, let's taste.
त्यात असं भरायचं, बुडवून
1, 2, 3.
एन्जॉय खायचं. छान लागतं.
बोलायला काही शब्द नाही माझ्याकडे. आंबट तिखटचं मिश्रण. Oh my God,
छान लागतं.
really nice. तर काही जेवढं माझ्या मम्मीने माझ्यासाठी एवढा व्हिडिओ धरला माझा, म्हणून मम्मीला पण एक चालूया आपण. मम्मी, टेस्ट कर कसं लागते. मम्मी, या माझी स्पेशल आदिती पाणीपुरी हे आपण मी दाखवते. मम्मीला तर खरं तर खारी बुंदी खूपच आवडतं, म्हणून टाकते. अजून टाकू?
बस झालं ना, किती भरायला लागलं?
नाही, मी टाकणार. चला, आता मी मम्मीला पाण्यामध्ये भरून देते आणि मम्मीचं बघूया काय रिएक्शन आहे. मम्मी,
छान आहे पाणीपुरी.
गाईज, माझ्या भावाला चालूया का आपण? चला बघूया ट्राय करून. मीच खाते आता, तो त्याला नाही आवडत पाणी.
छान आहे, आता तूच खा. तर आमची पाणीपुरी खाऊन झालेले.
बट गुड बाय. खाऊन झालेले. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे जे आता जलजिऱ्याचं पाणी आहे ना, मी पटापट खतम करणार आहे आणि खाणार आहे. तर तुम्हाला पण असलं पाकिट आणायचं असेल किंवा पाणीपुरी खायचं मन होतंय तर फक्त पुऱ्या आणि जलजिरा आणि पाणी बस एवढंच आणायचं आणि खायचं. लय म्हणजे लय छान लागतं. आणि अजून तुम्हाला काय त्यात टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा काय पण.
छान लागते.
खोकला यायला लागला मला.
काय ते खूप खरं म्हणजे इमलीचं पाणी होतं आणि त्यामध्ये
जलजिराचं पाणी ते इमलीचं पाणी.
मम्मीला
बघा किती हुशार आहे.
आणि व्हिडिओ आवडला असता
गायस, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्यासारखी पाणीपुरी बनवून खावा.
टेस्ट करून बघा, घरी ट्राय कराच तुम्ही.
बनवून खावा.
हा, माझ्या मम्मीचा आवाज आता खराब झालेला आहे. बाय.